नमस्कार, मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मित्र हो, आज मी तुम्हाला पाठीमागे कांदा ह्या विषयावर व्हिडिओ पाठवले होते. आज त्याच विषयावर मी दुसरा व्हिडिओ आज पाठवत आहो. आज माझ्या कांद्याला जवळजवळ दोन महिने होत आलेला आहे. मित्र हो, कांद्यामधील पूर्ण मशागत हे झालेली आहे. आज मी तुम्हाला कांदा गवत काढून खुरपून घेतलेला हा कांदा दाखवत आहो. मित्र हो, माझ्या कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली दिसून येत आहे व कांद्याची पात ही चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. कांदा सध्या फुगण्याच्या स्थितीमध्ये आहे. कांद्याला आज पाणीही द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पहा कांदा हा कसा दिसत आहे व अजून ह्याच्यामध्ये मला काय करता येईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. फवारणी, औषध किंवा अजून काही मशागत जर आपल्याकडे काय आयडियानुसार असेल तरी ते मला सांगावी. सध्या कांद्याला पाणी देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. खुरपल्यामुळे कांद्यामधील रान हे पूर्णपणे स्वच्छ दिसत आहे आणि ह्याच्यातून आता पाणी देण्यास सुरुवात केली आहे. म्हणजेच कांदा हा आता आपला पुढील टप्प्यामध्ये यापेक्षा नक्की सुधारलेला दिसेल. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कांदा हा माझा पूर्णपणे पिवळा झालेला दिसून येत होता, पण आज कांदा हा फवारणी केल्यामुळे पूर्ण चांगल्या स्थिती दिसून येत आहे व पिवळेपणाही कमी झालेला दिसून येत आहे. मी यावेळेस थोडं कांद्याला पाण्याला देण्यासाठी थोडी ओढ बसू दिली, कारण जमिनीला पूर्ण तहान लागले, यामुळे आज जमीन पाणीही भरपूर शोषून घेत आहे. कांदा हा मी आ पहिल्या वेळेसच पीक घेत आहो, त्यामुळं मला ही पुरेशी माहिती नाही. तरीही मी माझ्या प्रयत्नातून मित्रमंडळीच्या मदतीतून हे काम करत आहो.
कांदा माझा गेल्या व्हिडिओमध्ये पूर्ण पिवळा दिसून येत होता, पण आजही कंडिशन माझी चांगल्या प्रकारे सुधारलेली दिसत आहे. कांदा हा आता हळूहळू फुगायला सुरुवात होत आहे. आज आभाळही आलेले दिसून येत आहे. पाऊस यावर्षी खूप असल्यामुळे सतत आभाळ आलेले आपल्याला दिसते. आजही पाणी द्यायचं का नाही हा मनात विचार येत होता, तरीही मी आज कांद्याला पाणी देण्यास सुरुवात केलेली आहे. अतिशय उंच प्रमाणामध्ये कांद्याची पात आज आलेली आहे. मित्र हो, मी सुरुवातीपासून कांद्याचे व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत. एकदम कांदा लावणी ते कांदा काढणीपर्यंत ही व्हिडिओ मी यूट्यूबला टाकणार आहोत. तरी तुमच्याकडे कांदाविषयी काय मार्गदर्शन असेल तरी नक्की मला सांगा. पूर्ण माझा कांदा हा दिसत आहे. पाठीमागं कांदे पिवळे झाल्यानंतर असं वाटत होतं की कांदा माझा येईल का नाही, पण गवत काढल्यामुळे व खुरपण केल्यामुळे कांदा माझा आज चांगल्या स्थितीमध्ये मला दिसून येत आहे. पाण्याचा एकच पाट पुढे आलेला दिसतो व दुसरे दोन पाट पाठीमागे दिसत आहेत. हे पहा, आता आपल्याला हे बरोबरी करून घ्यावे लागतील. बघा मित्र, जमीन पाणी कशा प्रकारे आपल्या पोटामध्ये शोषून घेते व पिकाला कशा प्रकारे जीवनदान देते. मी माझ्या खूपच प्रयत्नातून कांदा हे पीक घेत आहोत.
गेल्या वेळेस मला लाईटीच्या अडचणीमुळे पाणी देण्याला खूप वेळ झाला होता व मला पाणी देण्यासाठीही कमीत कमी चार दिवस गेलेले होते. फक्त एक तास लाईट चलत असल्यामुळे ही अडचण मला आली होती, पण आज ती अडचण मला दूर झालेली दिसून येत आहे.